काझी कुटुंबियांनी लाईफलाईन मेडिकल स्टोअरच्या माध्यमातून कोरेगाव शहराच्या पूर्व भागातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली. राहुल प्रकाश बर्गे. कोरेगाव शहराचे विस्तारीकरण होत असून आरोग्य सुविधांबाबत हे शहर आमदार महेश शिंदे यांनी परिपूर्ण केले आहे. पुणे, मुंबई सारख्या शहरात मिळणारे उपचार कोरेगावात मिळू लागले आहेत. आरोग्यविषयक जनजागृती समाजामध्ये चांगली झाली असून नजीर काझी यांनी लाईफलाईन मेडिकलच्या दा माध्यमातून शहरातील पूर्व भागातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली आहे, असे गौरवोद्गार जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे यांनी काढले. एकंबे रोड येथील सामाजिक कार्यकर्ते फखरुद्दीन काझी यांचे सुपुत्र नजीर काझी यांनी कोरेगावच्या दिवाणी व फौजदारी न्यायालयाजवळ श्री हनुमान मंदिरासमोर नव्याने सुरू केलेल्या लाईफ लाईन मेडिकल स्टोअरचे उद्घाटन नगराध्यक्ष दीपाली बर्गे यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी संवाद साधताना बर्गे बोलत होते. कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत राजाभाऊ बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, माजी नगरसेवक मुन्नाभाई काझी यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महेश बर्गे यांनी काझी कुटुंबियांनी शहरातील Kumte Phata, Shinde colony, Vidyanagar, professor colony, Shivajinagar, Sajjanpur आणि एकांबे रस्ता परिसरातील नागरिकांची गरज ओळखून लाईफलाईन मेडिकल स्टोअरच्या माध्यमातून औषधे व विविध अत्यावश्यक साहित्य उपलब्ध करून दिले आहे. या भागातील मेडिकल स्टोअरची गरज त्यांनी भरून काढली आहे. त्यांची आरोग्यसेवा निश्चितच कौतुकास्पद असल्याचे सांगितले. मुन्नाभाई काझी यांनी लाईफलाईन मेडिकल स्टोअर सुरू करण्यामागील भूमिका स्पष्ट केली. फखरुद्दीन काझी यांनी स्वागत केले. नजीर काझी यांनी आभार मानले. कार्यक्रमास नगरसेवक साईप्रसाद बर्गे, प्रीतम शहा, फरदीन मुजावल, निसार खान, जुमुल्ला उमर जमादार, सिकंदर खलीफा, मोहसिन कागदी, अल्ताफ मुल्ला, वैभव बर्गे, रामभाऊ देवकर, गोरखनाथ साळुंके, प्रदीप साळुंके, संभाजी ताटे, याकूब शेख, प्रदीप घाडगे, नितीन माने, आयुष सावंत यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते सगळंच कुठलंच काढ.
म्हणजे ते करते की आपण करून काय नाही होय, दोघं आले की चालू करू. पण आधी मग आले की मग बाकीच्यांचं आपलं सत्कार बित्कार घ्या.
फोन आवलो.
काय काय नाही नाही हो.